नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय Khilar Premi YouTube channel. मंडळी, आज आपण सिद्धेवाडी या गावात आलेलो आहे. तालुका पंढरपूर येतो ना?
पंढरपूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अं, इथं जाधव यांचे जातीवंत काजळी आणि कोशी खिलार ओळ आहेत, चेअरमन जाधव. तर त्यांच्या ओळीविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. कधीपासून त्यांना खिलारचा नाद आहे आणि आता सध्या किती ओळ आहेत त्यांच्याकडं आणि गाय किती आहेत, लहान वासरे किती आहेत, तर आणि त्यांच्याकडे जो ओळ आहे राजा नावाचा, तो सध्या काजळी खिलारमध्ये जातीवंत आहे, सर्जा नावाचा, राजा नावाचा सॉरी.
राजा.
आणि तो कुठे कुठे चॅम्पियन झाला आहे हे देखील आपण मालकांकडून पाहणार आहोत. तर नमस्ते मालक, तुमचं पूर्ण नाव सांगा प्रथम.
रामचंद्र नाथा जाधव, सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, आणि आणि आता तुमच्याकडे खिलार आहेत, कधीपासून तुम्ही सांभाळता की पिढ्यानपिढ्या चालत आहे?
आमच्या जवळजवळ सव्वीस वर्ष झालं माझ्याकडे बैल आहे ती.
हां
हे ही गेल्या वर्षी बैल शिर्डी हे मठावर मठावर पहिला नंबर आला, शिर्डीत हिंद केसरी झाला, अकलूजमध्ये चॅम्पियन झाला आहे.
हां हां
ह्याचं नाव राजा आहे.
काजळी खिलारमध्ये पूर्ण कॅटेगरीतला खिलार.
हां हां पू हां पूर्ण कॅटेगिरी.
हां,
काजळी खिलार, पांढरा शुभ्र,
बाकी शिंग काळं, ती नागपुडी काळी आहे
शिंग काळे, डोळं काळं, नागफडी काळी, खुरं काळं, शेपूट गोंडा काळा आणि कलर पांढरा.
का, शेकोट गोंडा काळ, हो, कापड सफेद. तर हा वळू तुम्ही क कुठून घेतला?
हे आणला मी विरवड्यावरनं,
ते कुठं आलं?
सोलापुरापाशी.
सोलापुरापासून. कोणत्या कोणत्या बैलाचा आहे काय माहिती आहे का तुम्हाला?
ते आपलाच पहिला बैल होता, त्या बैलाची पैदास आहे.
पहिला बैल तुमचा किती दिवस होता ह्याच्या अगोदरचा?
हे पाच वर्ष होता. मी आणला होता ते कर्नाटकमधनं, शिवनवर शिवाप्पाकडून आणला.
हां, काजळी पूर्ण कॅटेगरीत होता का?
काजळी पूर्ण, हां पूर्ण कॅटेगरीत होता.
आता याच्याकडून किती गाय रेतन केलं तुम्ही आणल्यापासून?
एक दोनशे झाले ते.
दोनशे झाले. म्हणजे घरपोच जाता की नाही?
घरपोच जातो किंवा घरी किती येते ते आमच्या घरी.
दर वगैरे किती असते का?
दीड हजार रुपये एका गाईला, दीड हजार रुपये
दीड हजार एक. हां हां. आता याची वासरं तर तुमच्या दावणीला तर आहेतच बघा, आहे का ना?
आहेत की.
हे वासरू आहे ते ह्याच बैलाचं बरं.
वासरं एक नंबर आहे ती.
आता काय आहे बैलाला खुराक वगैरे सध्या?
आता या बैलाला अर्धा किलो शेंगदाण्याची पेंड, अर्धा किलो भरडा, अर्धा किलो सातून गव्हाचं पीठ थोडं, असं हे मिसळून ह्याला गोळा करून चरतो आम्ही.
हां हां. आणि व्यायाम वगैरे काय असतोय काय बैलगाडीला?
हाय बैलगाडीला झोपतोय आम्ही.
मग आता वळूला व्यायाम का दिला पाहिजे तुमच्या मते?
आता त्याचं कसं असतं माहीत आहे, चोवीस तास बसून असल्यामुळं त्याला सकाळ संध्याकाळ व्यायाम दिलाच पाहिजे.
हां, म्हणजे शरीर पण चांगलं आणि जे आणि अन्न पचन होतं जास्त.
शरीर चांगलं राहते. हां, ते चाल पण चांगलं राहते. अन्न पचन होतं.
हां, बैल फ्रेश राहतो.
हां, बैल फ्रेश राहतो.
आता तुमच्याकडे कोसा खिलार पण आहे, तर त्याच्याविषयी माहिती सांगा, कुठून आणला किंवा कधी आणलाय काय?
आहे कोसा केला. ही आणून मी एक महिना पंधरा दिवस झालं, पण ही सिद्धापूरची खाण आहे.
सिद्धापूर.
सिद्धापूरच्या खाणीतला बैल आहे कोसा.
हां,
इंडीचा मालक होता, इंडीच्या मालकाकडून आणले.
बरं. मग त्यांनी सांगितलं काय?
हां, त्याने सांगितलं सिद्धापूरच्या बैलाकडून भरवलं होतं ते.
हां, मग याच्याकडून आण आणल्यापासून किती गाय रिटर्न केलं?
आणल्यापासून एक चार पाच झाले त्याच्या.
चार पाच. म्हणजे तब्येत आणलं आणल्यापासून अशी पहिल्यापासून.
हां, आणल्यापासून आता जरा थोडी बन बनली.
आता बनली जरा.
हां, आता तरी पण साधारण ह्या तुमच्या साईडला म्हणजे पांढरा म्हणजे काजळी जास्त चालतो की कोसा चालतो जास्त?
आता दोन्ही पण चालतात, काजळे बी चालतो आणि कोसा बी चालतो.
पण आपल्यात मार्केट काजळ्याला जास्त.
काजळ्याला मार्केट आहे तुमच्याकडे, पण जरा आता शर्यत बंदीला जरा वासरं कोशाची लागते त्यामुळं.
काजळ्याला मार्केट आहे जास्त. हां हां, शर्यत बंदी बसल्यामुळे जरा कोसं चालायला मग आपण कोसा पण घेतला.
हां, आता तुमच्या इकडे पण अड्डा होते फायनलचा आहे.
हां,
याचा दर वगैरे काय?
ह्याचा दीड हजार रुपये दर आहे.
दीड हजार. आता गाय वगैरे लांबून आली तर राहण्याची सोय वगैरे आहे का?
होय, आहे की.
हां
राहण्याची आता एक गाय माझ्याकडं सागरदादा लांडगेची गाय पुण्याची आलेली आहे.
हां, म्हणजे आमदार साहेब महिदादांचे
ही इथं पाठीमागं आहे ना.
भाव
लहान भाऊ, बरोबर.
महेशदादा बांचं भाव आहे ते सागरदादा लांडगे भोसरी.
हां, भोसरी
ती गाय आलेली आपल्याकडे मुक्कामला येत आहे. आता पंधरा दिवस झालं भरवलेली आहे.
हां
आता अजून आठ दिवसांनी जाणार ते.
हां, म्हणजे पूर्ण सक्सेस झालेले समजलं की
एकवीस दिवस पूर्ण झालं जाणार.
हां हां, नेते.
नेतात ते. म्हणजे बैल चांगला आहे म्हणून त्यांनी इथं पाठवून दिलं आहे का नाही?
हां हां
मेन कारण हे आहे.
हो, लांबून जायचे आपल्यावर
हां,
हां, तरी
पुण्यावरून.
कुर्डवाडी, बार्शी, इंदापूर
साधारण किती अंतरावरून गाय आलीत बैलाला?
तीनशे
ते शंभर दोनशे किलोमीटरवर येते ते एक.
एक साईडचं वासरं पण आता चांगली पडली तरी काय रे दरानं वासरं विकलीत लहान वासरं?
हो, वासरं पण चांगली पडली. आता लहान वासरं म्हणजे आत्ता अजून आता बारकी बारकी वासरं आहे ती, आठ नऊ आठ नऊ महिन्याची आहे ती.
हां
आता इंदापूरच्या एक गाईला झालेला आहे काल कालवड, ते पण भारी झालेलं आहे.
हां
गादेगावात एक झालं आहे, आमच्या गावात एक दोन तीन आहे ती.
हां हां हां,
आपल्या घरी एक खोंड झालेला आहे, कवठळीला आहे ती.
कौठळीच आहे.
हा कोण तुमच्याच ह्याच बैलाचा आहे का?
हां,
आणि ही मोठा खोंड आहे, ही कुठल्या बैलाचा आहे?
ते त्या दुसऱ्या बैलाचा आहे.
दुसऱ्या बैलाचा आहे. पलीकडचा?
हां, आपण पलीकडचं एकात आणलेला आहे.
हां, म्हणजे ह्याच्यानंतर ही तयार करायला आहे का नाही, लहान लहान तयार केलेली सगळ्यात सोपी आणि आपल्या हातावर पण लगेच येते.
हां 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 सोपे. हां
मग एकदम मोठं विकत घेतलं की त्याला सवय वगैरे लागत नाही लगेच.
हां मग सवय लागत नाही. ही कसा बैल आता मोकळा सोडल्यावर गावला का नाही लगेच.
हा लगेच, बरोबर आहे. म्हणजे ते लहानपणापासून सवय आहे.
हां,
तरी साधारण तुमच्यात किती वर्ष आला आता आहे तो?
दोन वर्ष झालं, एक दोन तीन वर्ष झालं.
म्हणजे दात तुमच्यातच लावला पाहिजे.
हां,
साधारण आता चॅम्पियनचं जे राऊंड असतं तुमच्या काजळीमध्ये, त्यात काय काय बघतील बैलामध्ये?
ते बैलाची लांबी रुंदी बॉडी बघते ते, पुन्हा कॅटेगरी बघते ते.
हां
फुल कॅटेगरी म्हणजे काय, डोळं काजळं,
हां हां
भोवया काळ्या,
हां शिंग काळ, हां
शिंग शिंग काळं, खुरं प खुरं काळं, चेरपट्टी चांगली, तोंड लांबार पाहिजे, नागपडी नागपडी काळी पाहिजे आणि कलर पांढरा शुभ्र पाहिजे, शेपटाचा गोंडा काळा पाहिजे.
हां शेप हा आणि शेपटाचा गोंडा वगैरे काळा.
मग ही तसं आपल्या बैलाला आहे ना समजा.
हां, म्हणजे सगळे डॉक्टर असतात त्याच्यात.
हां, समजा डॉक्टर असते तर ते डॉक्टर पास करते ते आणि त्यात चॅम्पियन निवड करते.
हां, आता तुम्ही इथं जर गाय घेऊन यायचं असेल तर समजा पंढरपूर साईडनं जर येणार असतील तर कसं यायचं जरा सांगा की माहिती.
आता पंढरपूरला आले मी, पंढरपूर, गोपाळपूर, अनवली, अकलासपूरच्या पुढं आम्ही एक किलोमीटर अंतरावर राहायला आहे.
आणि इकडून खालून यायचं असेल सोलापूरकडून?
खाली कोण इथं मंगळवेढ्यापासून सिद्धेवाडी, सिद्धेवाडी पुढं हायस्कूल आहे, जवाहरलाल नेहरू हायस्कूल, हायस्कूलपाशी आम्ही राहायला आहे.
हां हां आणि तुमचं एकदा पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न आठ शहाण्णव सत्तावन्न अकरा सत्त्याण्णव अठ्ठावीस.
तर धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.